पहिल्यांदा जेव्हा भेटशील तेव्हा ती म्हणजे तू कदाचित घाबरशील तिला, कारण ती स्ट्रिक्ट वाटते किंवा फार बोलणार नाही कोणाशी किंवा अ, अ, झालं बोलून आता जा टाइप्स, म्हणजे असं म्हणणार नाही ती, असं म्हणणार नाही ती.
हो. हो.
घरात एक स्त्री आहे, तिला कळतंय की हिच्या मनात आत्ता हे चाललं असेल, पण तिला सपोर्ट न करणं हा फारच मोठा गुन्हा आहे.
हं.
There is a difference between बरोबर आणि चुकीचं किंवा वेगळं, आणि आपल्याकडे अनफॉर्च्युनेटली वेगळं काहीतरी करायचा प्रयत्न केला की ते चुकीचंच आहे असं नेहमी म्हटलं जातं आणि तसं बघितलं जातं.
अ, श्रुती घड्याळ आहे हे मला श्रुतीबद्दल कळलं. श्रुती म्हणजे काटेकोर, म्हणजे दहाचा ठोका.
त्यामुळे ए तू जागा जागा असं बोलायला मला मजा येते.
दडपण नाही आलं म्हणजे तुला.
अजिबात दडपण नाही आलं.
मंडळी नमस्कार, मी प्रेरणा, तुम्ही बघताय सकाळ. खरं तर अ, खास कलाकार आहेत आपल्यासोबत, अ, त्यांच्याकडनं आपण बऱ्याच गोष्टी जाणून घेणार आहोत. निमित्त आहे gulabi या चित्रपटाचं. खूप खूप स्वागत आहे सकाळमध्ये, कारण आम्ही बघतोय सगळीकडे छान गुलाबीमय वातावरण झालेलं आहे तुमच्या प्रमोशनच्या निमित्तानं आम्ही जे काही बघतोय. पण अ, सुरुवात श्रुती तुझ्यापासून करते, कारण अ, ज्या पद्धतीने आम्ही ट्रेलरमध्ये बघतोय ना विविध छटा, श्रुती असेल किंवा मृणालताई असेल, आतापर्यंत न बघितलेलं त्या आवाजाची पट्टी असेल किंवा ती शेड्स असेल भूमिकाची, तुला एन्जॉय केला असेल ना तू ही भूमिका?
अरे खूप मजा आली मला, खूपच मजा. म्हणजे पहिल्यांदा जेव्हा स्क्रिप्ट वाचली तेव्हा असं झालं की अरे ही काय आहे रिया, म्हणजे किती म्हणणं आहे हिचं, असं झालं वाचून, आणि ते पोर्ट्रे करताना खूप मजा आली मला.
हो. सुपर. मृणाल मॅम, अगेन तुम्हालाही आम्ही वेगळ्या पद्धतीने या चित्रपटाच्या निमित्तानं बघतोय.
रिया हो, रिया म्हणजे जवळजवळ बसंती आहे.
हो ना.
म्हणजे ती बोलते अशी, हा अशी ती बोलतच राहते आणि समोरच्याला म्हणजे मला पण काहीतरी म्हणायचंय असं आठवण येईपर्यंत ती बोलते.
परफेक्ट.
अं, माझी पण कॅरेक्टर खूप वेगळी आहे आणि आजपर्यंत खूप अशा संयमी, सबड्यूड आणि मॅच्युअर्ड अशा भूमिका केल्यात मी.
हम्म.
पण एक सुंदर प्रवास मला या मधुराच्या रूपाने अनुभवायला मिळाला, पोर्ट्रे करायला मिळाला, की जबाबदाऱ्यांच्या ओझ्याखाली दबलेली आणि त्यामुळे अत्यंत चिडचिडी झालेली एक स्त्री आणि ती या दोन मैत्रिणींच्या सहवासात सहवासात येते आणि कशी आमूलाग्र बदलून जाते, त्याची ती कहाणी आहे.
हो. हम्म. हम्म. पण तुम्हालाही करावंसं वाटत असेल ना अशा पद्धतीचे कॅरेक्टर, कारण हो ना.
त्यामुळे हो, अगदी बघशीलच आता तू, मी सगळी भडास काढली आहे माझी.
हो, आतापर्यंत.
हो हो.
वा, कमाल आहे. पण खरं तर अ, तुझं कौतुक ज्या पद्धतीने या तिन्ही अ, अभिनेत्रींना तू प्रेझेंट करतोयस, तुझ्यासाठी हे एकंदरीत कसं राहिलं?
अम, खूपच अमेझिंग होता प्रवास, कारण अम, स्वप्न होतं की या तिघींना एकत्र आणायचंय कधीतरी, आणि माझ्या डोक्यातल्या काही कॅरेक्टर्स रेडी होती, इमॅजिनरी कॅरेक्टर्स, त्यांना मला चेहरे द्यायचे होते.
हम्म.
सो ते बरोबर मला अगदी अश्विनी, मृणाल आणि श्रुतीमध्ये सापडले.
हम्म.
आणि मला असं वाटतं की श्रुती मोर दॅन बसंती जब वी मेट मधली गीत आहे.
हा.
ओके.
आणि थोडंसं थोडंसं त्याच्यावरती असं तिखटाचा असा हे मारलेला आहे तडका, तर त्या टाईपचं कॅरेक्टर आहे तिचं.
हम्म.
तर अं, खूपच मस्त एक्सपिरियन्स होता, नो डाऊट. आणि तिघींचा अभ्यास स्वतःच्या कॅरेक्टर्सबद्दलचा, स्वतःच्या क्राफ्टबद्दलचा, तो अत्यंत बघण्यासारखा होता, कारण अत्यंत कंपोज्ड रीतीने तिघी यायच्या, त्यांचे डायलॉग्स तयार असायचे, त्यांना माहीत असायचं की एक्झॅक्टली कुठे काय करायचं आहे.
हम्म. बरोबर.
खूप अभ्यास करून यायच्या. सो दिग्दर्शकाचं काम सोपं होतं अशा वेळेला.
चित्रपटाबद्दल, भूमिकेबद्दल बरंच विचारायचं, पण सुरुवातीला काही वेगळे प्रश्न मला विचारायचे. तर दोघीं किंवा तिघांनी सांगावं ते की सेटवर आल्यानंतर एकमेकांबद्दल कळलेली अशी गोष्ट जी आतापर्यंत माहित नव्हती आणि सेटवर कळते, अरे ही काहीतरी सरप्राइझिंग आहे. तू सांगशील दोघींबद्दल?
मला अं, मी मृणालताईला इतके वर्ष ओळखत असून सुद्धा मृणालताईला खाण्याची खूप आवड आहे आणि तेही अरबट चरबट, हे मला नव्यानेच कळलं.
अरबट चरबट, बर. वडापाव आवडेल तिला.
म्हणजे अं, म्हणजे म्हणजे मृणालताईला बघून साधारण आपल्याला जे वाटतं की ती प्रचंड उकडलेल्या भाज्या वगैरे खात असते, असं काहीही घडत नसतं आयुष्यात.
सलाड्स वगैरे खात <laughs> उकडलेल्या भाज्या काय?
असं काहीही असं काहीही घडत नसतं तिला.
हम्म.
अं, म्हणजे आम्ही जयपूरला शूटिंग करत होतो पत्रिका गेटला आणि मी तिच्या व्हॅनमध्ये गेलो तर तिने कुठून तरी अं, काय चनाचोर, हा चोले कुलचा आणि काय चनाचोर ना, ते चनाचोर ऑलरेडी मागून खाणं चालू होतं आणि मी अचाट व्हायचो ते पाहून.
हा.
सो ती एक गोष्ट मृणालताईबद्दल कळली. अं, श्रुती घड्याळ आहे हे मला श्रुतीबद्दल कळलं. श्रुती म्हणजे काटेकोर, म्हणजे दहाचा ठोका.
बर.
म्हणजे जगात कुठेही असो ते दहाच्या ठोक्याला, म्हणजे तिला सकाळी सात सांगो, तिला रात्री दोन सांगा, काय वाटेल ते सांगा, इतकं पंक्च्युअल म्हणजे घड्याळ आहे ती. म्हणजे श्रुती दिसले म्हणजे तेवढे वाजलेत. It's like that.
बरं.
ही मला श्रुतीबद्दल कळली गोष्ट.
हे इंटरेस्टिंग आहे. हा.
आणि अश्विनीताईबद्दल अं, एक कळलं म्हणजे की अश्विनीताईला अं, हसण्याचे अटॅक्स येतात आणि अं, ते रात्री येतात युजली संध्याकाळच्या वेळेनंतर, की जेव्हा लोक दमायला लागतात त्यावेळेला तिची एनर्जी पीकवर असते आणि ती सगळ्यांना हसवते.
बापरे. ओके.
मग त्याच्यानंतर ती वातावरण छान ठेवते.
हम्म.
पण इतकी हसेल अश्विनीताई असं आपल्याला खरंच वाटत नाही, अं, प्रेक्षक म्हणून आपण जेव्हा तिच्याकडे पाहतो.
अरे तिचं तेव्हा अमेरिका टाइम चाललेला असतो, त्यामुळे ते तेव्हा जागी
हा, एक्झॅक्टली.
वा.
होते.
पण ती अमेरिकेत असताना सुद्धा मी जेव्हा आता तिच्याशी फोनवर बोलतो, ती रात्रीच ती त्या झोनमध्येच असते, ती मस्त मूडमध्ये असते ती.
वा.
सो एक बेसिकली ते कॅरेक्टरिस्टिक आहे जे मला तिच्याबद्दल कळलं.
पण तुला या निमित्तानं म्हणजे विविध शेड्स जे काही अनुभवायला मिळाले ते खरंच कमालीच आहे.
Gulabi in different shades.
Gulabi in different shades, correctly said.
<laughs> Absolutely.
Mrinaltai, तुम्हाला काय काय या दोघांबद्दल कळाले किंवा अश्विनीताईबद्दल?
मला अ, अभ्यंगबद्दल हे पहिल्यापासूनच माहिती होतं की तो खूप पॉझिटिव्ह माणूस आहे आणि पर्सिव्हिअरन्स आहे त्याच्यामध्ये, म्हणजे जे स्वप्न बघतो ते तो पूर्ण करणारच काही पण करून.
हम्म.
त्याचा एकदा अ, व्यवस्थित त्याचा अनुभव मला आला. मी अपेक्षा केली होती त्याच्यापेक्षा पुष्कळ होमवर्क त्यांनी केला होता, म्हणजे तो केलेला असेल याची मला खात्री होती, पण त्याहीपेक्षा जास्ती होमवर्क त्यांनी केला होता आणि he was very very confident about what he wanted आणि अ, त्यांनी ते सगळं उत्तम पार पाडलं.
हम्म.
अ, त्यामुळे मला वाटतं की जे मला माहिती होते तेच गुण मला अधिक प्रकर्षाने अ, जाणवले.
दिसले.
अ, श्रुती एका वेगळ्या रूपात मला दिसली. म्हणजे मी आधी तिला रमा माधवमध्ये डिरेक्ट केलेलं आहे आणि तेव्हा अ, आपण दिग्दर्शक असतो तेव्हा आपलं काही लक्ष नसतं की कोण कसं आहे, कसंही असू द्यात, माझं काम पूर्ण करा म्हणजे झालं, असं एक मूड होता तेव्हा माझा.
हो. ॲक्शनच्या वेळेस जे काय होतंय. हम्म.
पण आत- या वेळेला मला श्रुती माणूस म्हणून जास्ती अनुभवायला मिळाली आणि ती तिच्यात अ, माणूस म्हणून आणि अभिनेत्री म्हणून इतक्या वेगळ्या वेगळ्या शेड्स आहेत, अ, हे मला काम करताना तिच्याबरोबर लक्षात आलं.
हम्म.
अश्विनी माझी अनेक वर्षाची अ, मैत्रीण आहे, सिनियर आहे मला, पण अ, तरी पण तिला इतकं कुतूहल आहे ना प्रत्येक गोष्टीचं, ती स- खूप प्रश्न विचारते.
हम्म.
म्हणजे अ, अ, असं तू मग आता कोणती लेन्स वापरणार, मग आता हे करायचंय का, मग मी इथून यायचंय का, म- म्हणजे तिला खूप प्रश्न असतात आणि ते एक खूप छान इनोसन्स आहे त्या प्रश्नांमध्ये,
वा. हम्म.
क्युरिओसिटी प्रचंड.
क्युरिओसिटी आहे. अम, हे पहिल्यांदाच तिच्याबरोबर काम केलं ॲज अन ॲक्टर, त्यामुळे हे मला खूप आवडलं तिचं की ती निरागसता आपल्याला जपता आली पाहिजे आणि actually we are missing her.
हो. श्रुती, तुला काय गोष्टी इंटरेस्टिंग वाटल्या?
खरंच म्हणजे अश्विनी ताईला आम्ही डेफिनेटली मिस करतोय, कारण ही जी काय धमाल आमची गेले काही दिवस चालू आहे प्रमोशन्समध्ये, ते तिने सगळ्यात जास्त एन्जॉय केली असते, कारण हसण्याचा बाउट जसं मी म्हणते ना, that is the first thing I noticed about her.
हम्म.
आमचा एक सीन होता तिघींचा कॅफेमध्ये, ज्यात तिलाच खूप जास्त बोलायचं होतं आणि she is extremely emotional in that scene.
हम्म.
तर ती बोलतीये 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 आणि एका पॉईंट नंतर ती थांबते, ती थांबली त्या सीनमध्ये आणि आमच्या दोघींकडे बघत बसली. तर आमची दोघींची रिॲक्शन होती की काय काय झालंय? तर ती म्हणली सॉरी लाईन विसरली मी, आणि ती, ती स्वतःच हसायला लागली.
ओके ओके सो स्वीट.
ती हसायला लागल्यामुळे मी हसायला लागले, मी हसायला लागले म्हणून ती हसायला लागली आणि पुढे दहा मिनिटं शूट थांबलं आमचं.
हा.
सो तिला तो हसण्याचा बाउट डेफिनेटली येतो.
वा.
आणि she is very curious about शूटिंगमध्ये तर आहेच, पण अ, नवीन को ऍक्टर जरी असं, म्हणजे मी तर पहिल्यांदा काम करत होते, मृणाल आणि तिची ओळख आहे, पण she was very curious about me also, की तू आधी काय काय, म्हणजे तिला माहिती होतं थोडंसं, पण डीपमध्ये जाऊन काय काय केलंय, तुझा प्रवास काय आहे, तू ऍक्टिंग कशी सुरू केलीस, तुला काय काय आवडतं, हे सो ही क्युरिओसिटी तिच्यामध्ये खूप होती.
हम्म. हम्म.
अबाउट अभ्यंग, अ, आम्ही जेव्हा केव्हा भेटलोय ना, आम्ही मित्र म्हणूनच भेटलोय, त्यामुळे it was always सतत टाइमपास, हसणं, जोक्स मारणं, गॉसिप करणं, हेच सगळं आम्ही अ, आत्तापर्यंत एकमेकांबरोबर अ, केलेलं आहे. पण जेव्हा डिरेक्टर म्हणून त्याला सेटवर पहिल्यांदा बघितलं तेव्हा I actually सॉ की तो किती फोकस्ड आहे आणि मग तिथे ते तो तो नॉनसेन्सगिरी त्याच्यावर केलेली त्याला चा- चालत पण नाही आणि आवडत पण नाही.
हम्म.
So is extremely focused when when he is working.
बर.
मग नाहीतर एकदा कट बोलल्यानंतर किंवा पॅकअप झाल्यानंतर मग ते परत टाइमपास आमचा सुरू होतो, पण not when he is a director. मृणालताई <clears throat> तू पहिल्यांदा जेव्हा भेटशील तेव्हा ती म्हणजे तू कदाचित घाबरशील तिला, कारण ती स्ट्रिक्ट वाटते किंवा फार बोलणार नाही कोणाशी किंवा अ, अ, झालं बोलून आता जा टाइप्स, म्हणजे असं म्हणणार नाही ती, असं म्हणणार नाही ती, पण साधारण तिचं साधारण तिचं असं असलं की हा तो ऑरा तसा आहे, पण ती कम्प्लिटली त्याच्या ऑपोजिट आहे.
हो. हो. <laughs> बरं. तो ऑरा ऑरा आहे. हं. हं.
आम्ही दोन दिवसात जेल झालो आणि म्हणून ते इनफॅक्ट सीन मध्ये बरेच वेळा ते तू तू मी मी जे आमचं झालेलं आहे ते इतकं छान झालंय, कारण it's so much fun to behave in such a way ज्याच्या ऑपोजिट तो व्यक्ती असतो. सो ती पर्सनल लाईफमध्ये अजिबात तशी नाही, त्यामुळे ए तू जागा जागा असं बोलायला मला मजा येत होतं.
राइट. दडपण नाही आलं म्हणजे तिला.
अजिबात दडपण नाही आलं.
<laughs> पण तुमचे हे बिहाइंड the scenes आणि ही सगळी मस्ती, मला वाटतं त्याचा एक gulabi दोन होऊ शकतो काहीतरी इंटरेस्टिंग.
अगदीच.
अ, सिक्रेटिव्ह कोण आहे असं काय वाटतं तुम्हाला? ओव्हरऑल सेट आणि कास्टमधलं. थोडं किंवा रिझर्व्हड आहे, सिक्रेटिव्ह आहे?
सी
तुम्हीच.
हो, I think so, yes, secretive आहे.
<chuckles> बरं.
मला वाटतं की ती सीन्स मध्ये पण काही गोष्टी सिक्रेट ठेवते परफॉर्म करताना.
ओह!
तिला इम्प्रोव्हायझेशन्स म्हणजे एका वेगळ्या लेवलवरती सुचतात.
हं.
ए आय म्हणायचो मी तिला सेटवरती, म्हणजे माझं तिचं निकनेम मी मी ठेवलेलं होतं, ए आय ठेवलं होतं मी तिचं निकनेम, कारण ती प्रत्येक शॉटमध्ये वेगळ्या वेगळ्या प्रकारचे इम्प्रोव्हायझेशन देऊ शकते, व्हेरिएशन्स देऊ शकते आणि म्हणजे मागच्या वेळेचं काहीही रिपीट न करता, आणि हे कोणालाही माहीत नसतं सेटवरती.
बापरे! हं. हं.
त्यामुळे ती सिक्रेटिव्ह त्या बाबतीत नक्की, आणि शी सरप्राईजेस एव्हरीबडी, म्हणजे शी सरप्राईज मी ऑल्सो. त्यामुळे ती अं, खूपच एक मजेदार गोष्ट आहे तिच्यात ती.
सगळ्यात अ, बोलकं कोण होतं सेटवर?
सगळ्यात बोलकी अं, म्हणजे मला कामच होतं बोलणं,
अभ्यंग.
हो, बोला.
त्यामुळे <laughs> मीच होतो बोलका. पण माझ्या नंतर I think Shruti अं, खूप बोलते आणि श्रुतीचा
पर्याय.
अश्विनी पण.
हो हो श्रुतीचा आणि I think एक स्वभावच अं, खूप असा वॉर्म स्वभाव आहे तिचा, खूप फ्रेंडली स्वभाव आहे.
हं.
अं, ती सगळ्यांशी खूप छान जमवून घेते आणि ती वरवरच तशी नाही, ती ऍक्च्युली तशीच आहे आयुष्यात आणि म्हणजे which is a wonderful thing. आणि मी कायम म्हणतो की तिच्यासारखी फोकस्ड आणि ग्राउंडेड ऍक्ट्रेस मी पाहिलेली नाही आहे. अत्यंत ग्राउंडेड आहे ती.
नक्कीच. पण या सगळ्यामध्ये ही एक मैत्री आणि अ, फ्रेंडशिप असेल, ज्या पद्धतीने कॅरेक्टर्स आम्ही बघू चित्रपटामध्ये. पण या सगळ्यात वुमन सपोर्टिंग वुमन, तुम्हाला आत्ताच्या क्षणाला एवढं स्पर्धात्मक प्रत्येक क्षेत्र असताना वुमन सपोर्टिंग वुमन हे किती महत्वाचं आणि गरजेचं वाटतं? मृणालताई?
अ, खूपच महत्वाचं आहे. अ, हे खरं तर घराघरातून व्हायला पाहिजे की अ, पुरुषांनी बाईचं मन ओळखलं पाहिजे म्हणून आपण जीवाचा आटापिटा करतो, किती त्याला टोमणे देतो. आपल्या आयुष्यात जे आपले नवरे असतात किंवा बॉयफ्रेंड्स असतात किंवा फिऑन्से असतात की नाही तुला काही कळतच नाही मला काय हवं होतं.
हं.
पण बाईला पण समोरच्या हे नक्की कळत असणार, पण त्यावर ती काहीच ॲक्ट अपॉन करत नाही, हा जास्ती सिरियस गुन्हा आहे असं मला वाटतं.
राइट.
म्हणजे घरात एक स्त्री आहे, तिला कळतंय की हिच्या मनात आत्ता हे चाललं असेल, पण तिला सपोर्ट न करणं हा फारच मोठा गुन्हा आहे.
हं.
त्यामुळे स्त्रीनी स्त्रीला सपोर्ट करणं हे घडलंच पाहिजे. अं, अ, प्रत्येक वेळेला काही ते प्लेझंटली घडेल असं नाही किंवा अ, दोघी अगदी चल आता तू कर हं, तुला हवं ते, असं काही होईल असं नाही.
हं. अगदी.
पण याची जाणीव पाहिजे. प्रत्येक स्त्रीचं स्वप्न हे अ, परिपू अ, पूर्ण होतंय की नाही अ, याच्याकडे त्या घरातल्या इतर स्त्रियांचं लक्ष असलं पाहिजे आणि त्यासाठी त्यांनी सपोर्ट केला पाहिजे. हे मी माझ्या उदाहरणावरनं अगदी नक्की सांगेन.
हं.
अ, कारण मी फार लवकर लग्न केलं, फार लवकर विराजस झाला. त्यानंतर माझ्या सासूबाईंनी मला इतकं सपोर्ट केलं, म्हणजे मला पण वाटलं नव्हतं की आपण अ, या क्षेत्रामध्ये काहीतरी करावं, पण अ, त्यांना फार अ, कौतुक होतं माझं आणि त्यांना असं वाटायचं की इतके ऑफर्स येतात तुला, तू का नाही करत, मी सगळं सांभाळीन, मी विराजसला सांभाळीन, पण तू जा आणि काम कर.
हं. हं.
आज त्याच्यामुळे आज मी इथे आहे. तर हे त्यांनी अ, जर केलं नसतं तर मला काहीच काम करता आलं नसतं.
हं.
आई वडील तर आई वडील असतात, आई आई असते, ती सपोर्ट करतेच, पण सासूनी असा सपोर्ट करणं, मित्रमैत्रिणींनी सपोर्ट करणं. मला अ, फार गंमत वाटते की अ, अ, अनेक वेळेला असं होतं, मी पुण्याहून अ, इथे आले तर पुण्यामध्ये सगळा मित्रपरिवार, नातेवाईक, त्यांच्या अनेक फंक्शन्सना जाऊ नाही शकायची, पण ह्यांचा पण सहभाग आहे माझ्या करिअरमध्ये.
हं. अगदी.
माझ्या मैत्रिणींनी मला समजून घेतलं की नाही, आत्ता तिचं बिझी लाईफ आहे, ती नसणार आहे आपल्याबरोबर आणि ती फ्री असेल तेव्हा नक्की येईल आपल्यापाशी. सो विदाऊट काय म्हणूया आपण जजिंग मी किंवा माझ्या मागे गॉसिप न करता त्यांनी जो इतका खंबीर सपोर्ट दिला, त्या सगळ्यांमुळे आज मी इथे आहे.
नाही. हं.
त्यामुळे अशा मैत्रीची फार गरज असते आणि बायकांनी बायकांना समजून घेण्याची तर डेफिनेटली गरज आहे.
आणि तुम्ही ती गोष्ट शिवानीच्या बाबतीतही कॅरी फॉरवर्ड अ, करू पाहिली?
नक्कीच. आणि म्हणूनच मला वाटलं की मला स्वतःला एक मुलगाच आहे आणि शिवानीच्या रूपाने एक मुलगी माझ्या घरी आली, त्यामुळे मला हा माझा अभ्यास झालेलाच आहे की तिच्याशी कसं वागायचं, की मला जसं माझ्या अ, जवळच्या माणसांनी वागवलं त्याहून जास्त मी तिच्यासाठी अ, केलं पाहिजे, ही एक जाणीव सतत मनामध्ये आहेच.
हं.
त्यामुळे तिला ते मिळणार हंड्रेड पर्सेंट.
सुपर. श्रुती?
अ, आपल्या ओळखीच्या म्हणजे ओळखीची लोकं सपोर्ट करणं किंवा घरची सपोर्ट करणं हा मुद्दा तर महत्त्वाचा आहे. पण मला असं वाटतं सोशली सुद्धा एकमेकांना सपोर्ट करणं खूप महत्त्वाचं आहे.
हं.
अ, बाईनी बाईला स्पेशली, कारण आप अ, बाईवर तसंही कल्चरली, सोशली खूप प्रेशर असते. एखादी काहीतरी गोष्ट वेगळी कली केली की त्याच्यावर बोट अ, ठेवायला खूप लोकं तशी टपलेली असतात.
हं. हं.
There is a difference between बरोबर आणि चुकीचं किंवा वेगळं. आणि आपल्याकडे अनफॉर्च्युनेटली वेगळं काहीतरी करायचा प्रयत्न केला की ते चुकीचंच आहे असं नेहमी म्हटलं जातं आणि तसं बघितलं जातं.
हं.
सो इथे तेव्हा अ, खूप सपोर्टची गरज असते. बाईचा सपोर्ट बाईला देणं खूप अ, इम्पॉर्टंट असतो. म्हणजे अगदी छोट्या छोट्या गोष्टी किंवा अ, ज्या गोष्टी ओपनली डिस्कस केल्या जाते अशा सुद्धा बऱ्याच गोष्टी असतात ज्या वेगळ्या आहेत आणि ज्या बायका वेगळ्या करण्याचा प्रयत्न करतायत.
हं.
मग ते उशिरा लग्न असू दे, मूल नाही करायचं हे असू दे, मंगळसूत्र नाही घालायचं, असं खूप वेगवेगळ्या गोष्टी आहेत.
हं. अगदी.
ते बरोबर आहेत का चुकीच्या आहेत हे हा मुद्दा वेगळा आहे, पण हा त्या गोष्टी वेगळ्या आहेत. पण त्याच्यावर पहिलं बोट अ, किंवा पहिलं त्याच्या त्याच्यावर बोलणारी खूप लोकं असतात की हे बरोबर नाही, ते बरोबर नाही. तेव्हा मला असं वाटतं बाईने एका बाईला सपोर्ट केलंच पाहिजे.
सपोर्ट. राइट.
आणि what you R doing किंवा तुझी विचारसरणी काय आहे ही चुकीची नाही आहे. तू जर ठाम असशील, तू कॉन्फिडंट असशील तर go ahead, we are with you. हे सांगणं खूप इम्पॉर्टंट आहे.
नाही आणि या चित्रपटातले जे कॅरेक्टर्स आहे त्यांच्या वेगवेगळ्या शेड्स आणि त्या प्रत्येकाचं काहीतरी म्हणणं आहे, तेही आपल्याला चित्रपटातून समोर येईलच. खूप खूप शुभेच्छा या चित्रपटासाठी. खूप छान वाटलं.
Thank you.
गुलाबीमय शुभेच्छा तुम्हाला या चित्रपटासाठी.
Thank you so much. Thank you.
Thank you, thank you.